नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
शेतकऱ्यांचा शेतमाल चोरी करणारी 7 आरोपींची टोळी 9,26,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेची ही कारवाई आहे. फिर्यादी ऋषिकेश देवीदास लगड यांनी त्यांच्या घरासमोर पटांगणामध्ये वाळवण्यासाठी टाकलेली 84,000 रुपये किमतीची पांढरी तूर 27 डिसेंबर रोजी कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. सदर घटनेबाबत बेलवंडी पोलीस ठाण्यामध्ये भारतीय कलमान्वये कलम 379, कलम 342 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेचा तपास करताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत सदरचा गुन्हा हा वैभव उर्फ बाल्या सुरेश औटी याने व त्याच्या साथीदाराने केला असून आता ते हा शेतमाल विक्रीकरिता पारनेर येथे येणार असल्याची माहिती मिळाली आहे. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेतील पथकानं जामगाव ते पारनेर जाणारे रोड जामगाव घाट या ठिकाणी सापळा रचून वैभव उर्फ बाल्या सुरेश औटी, अमोल संतोष माळी, रोहित सुनील शेळके, आकाश अजिनाथ गोलवड, किरण संजय बर्डे आणि साहिल नामदेव माळी या आरोपींना अटक केली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना बेलवंडी पोलीस ठाण्यामध्ये भारतीय कलमान्वये 379, 342 प्रमाणे या गुन्ह्याचे तपासकामी बेलवंडी पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास हा बेलवंडी पोलीस ठाणे करीत आहेत.
कोळगाव आणि भातुडी अनुक्रमे बेलवंडी आणि नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधून शेतकऱ्यांनी आपल्या घरासमोर वाळत टाकण्यासाठी जी तूर आणि सोयाबीन टाकलेलं होतं, असं साधारण 12 आणि 8 क्विंटल म्हणजे 20 क्विंटल धान्य जे आहे ते चोरीला गेलेलं होतं. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे ASI Kale, Ravindra Kardile, Ranjit यांना सदरच्या आरोपींनी गुन्हा केल्याबाबत माहिती मिळालेली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी वैभव उर्फ बाल्या आवटी, अमोल माळी, आकाश गोलवट हे पारनेर तालुक्यात जामगाव येथील रहिवासी आणि त्यांच्यासोबत त्यांचे इथं साथीदार असा एकूण 8 येथील आरोपींना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याकडनं पूर्ण 20 क्विंटल जो माल आहे तो रिकव्हर करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.